नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजचा अभंग आहे संत नामदेवरायांचा. वतन आमुची मिरासी पंढरी, विठोबाच्या घरी नांदणूक. सेवा करू नित्य नाचू महाद्वारी, नामाची उजरी जागवू तेथे. साधू संता शरण जाऊ मनोभावे, प्रसाद स्वभावे देती मज. नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे, संत पाय हिरे देती वरी. असा हा सुंदर अभंग आहे. आपण बघूया. संत नामदेव महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत. जय श्रीराम. वतन आमुची मिरासी पंढरी, वतन आमुची मिरासी पंढरी, विठोबाच्या घरी नांदणूक, विठोबाच्या घरी नांदणूक. वतन आमुची मिरासी पंढरी, वतन आमुची मिरासी पंढरी, विठोबाच्या घरी नांदणूक, विठोबाच्या घरी नांदणूक. वतन आमुची मिरासी पंढरी, वतन आमुची मिरासी पंढरी. सेवा करू नित्य नाचू महाद्वारी, सेवा करू नित्य नाचू महाद्वारी. नामाची उजरी जागवू तेथे, नामाची उजरी जागवू तेथे. वतन आमुची मिरासी पंढरी, वतन आमुची मिरासी पंढरी. विठोबाच्या घरी नांदणूक, विठोबाच्या घरी नांदणूक. साधू संता शरण जाऊ मनोभावे, साधू संता शरण जाऊ मनोभावे. प्रसाद स्वभावे देती मज, प्रसाद स्वभावे देती मज. वतन आमुची मिरासी पंढरी, वतन आमुची मिरासी पंढरी. विठोबाच्या घरी नांदणूक, विठोबाच्या घरी नांदणूक. वतन आमुची मिरासी पंढरी, वतन आमुची मिरासी पंढरी. नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे, नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे, नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे. संत पाय हिरे देती वरी, संत पाय हिरे देती वरी. नमा म्हणे आम्ही पायरीचे चिरे, नमा म्हणे आम्ही पायरीचे चिरे. संत पाय हिरे देती वरी, संत पाय हिरे देती वरी. वतन आमुची मिरासी पंढरी, वतन आमुची मिरासी पंढरी. विठोबाच्या घरी नांदणूक, विठोबाच्या घरी नांदणूक. वतन आमुची मिरासी पंढरी, वतन आमुची मिरासी पंढरी, वतन आमुची मिरासी पंढरी. मिरासी पंढरी, मिरासी पंढरी, मिरासी पंढरी, मिरासी पंढरी. वतन आमुची मिरासी पंढरी, वतन आमुची मिरासी पंढरी, वतन आमुची मिरासी पंढरी. जय श्रीराम.